मधली चौकोनी रंगशिळा बघूयात. हा मधला जो भाग दिसतोय याला रंगशिळा म्हटलं जातं. आता इथे चौकोनी आकाराची रंगशिळा आपल्याला बघायला मिळते. इथून जर बघितलं तर अशी चौकोनी आकाराची रंगशिळा आहे. गर्भगृहामधल्या परमेश्वराच्या समोर कला सादर करण्यासाठी, म्हणजे गायन कला, वादन कला, नृत्यकला सादर करण्यासाठी या रंगशिळेचा उपयोग प्राचीन कालावधीमध्ये केला जायचा. अशी चौकोनी रंगशिळा मुख्य मंदिराच्या सभामंडपामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि सभामंडपाच्या समोर जर बघितलं तर तिथे आपल्याला मध्यभागी अंतराळ दिसतं आहे. आता आपण अंतराळामध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी इथे मंदिराच्या सभामंडपाच्या वरच्या भागामध्ये जर बघितलं तर आपल्याला अनेक शिल्प कोरलेली दिसतात. आता तुम्ही हे शिल्प बघू शकता. आता हे सिमेंटनी नवीन करण्यात आलेले जीर्णोद्धार करताना, पण हे एक शिल्प वरती बघायला मिळतं. मध्यभागी एक आपल्याला कमळ केलेलं बघायला मिळतं. अशी अनेक शिल्प ह्या बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता. मध्यभागी फुलं कोरलेली आहेत. रंगशिळेच्या वरचा जो भाग आहे त्याच्यात सगळीकडे मध्यभागी फुलं कोरलेली आपल्याला दिसतात. आणि रंगशिळेच्या वरती जे शिखर आहे ते शिखरसुद्धा तुम्हाला इथे बघायला आनंद होईल. आता आपण रंगशिळेच्या वरचं छत बघत आहोत, म्हणजे बाहेरनं शिखर आहे इथे आणि आतमधनं जो गोलाकार केलेला दिसतो अत्यंत सुंदर सुबक गोलाकार केलेले दिसतात आपल्याला. 1 2 3 4 स्तर आहेत आणि मध्यभागी दगडामध्ये केलेलं प्रोजेक्टेड कमळ, एका दगडामध्ये कोरून काढलेलं कमळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हे वरचं दृश्यसुद्धा अतिशय सुंदर आहे. हे छत करायला आता तुम्ही कल्पना करा किती महिने कलाकाराला कालावधी लागला असेल आणि किती कष्ट करावे लागले असतील.